श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एक सुशिक्षित जोडपे होते. दोघेही एकाच कॉलेजात प्रोफेसर होते. दोघांमध्ये मतभेद होऊन नेहमी वाद विकोपास जाई. काही दिवसांनी नवऱ्याची बदली बाहेरगावी झाली. दोघेही एका नव्या ठिकाणी गेले. काही दिवस बरे गेले, पण एके दिवशी वाद चिघळला. नवऱ्याचा तोल सुटला व त्याने बायकोच्या थोबाडीत मारली. बाईला ते सहन झाले नाही. त्याच दिवशी रात्रीच्या गाडीने ती माहेरी निघून आली. यावर काही दिवस लोटले व यजमानांना मुदतीचा ताप आला आहे असे तिला कळले. काय करावे याबद्दल तिला निर्णय घेता येईना. म्हणून ती श्री महाराजांना भेटली. श्री महाराज म्हणाले, समजा एक दोन चाकांचे वाहन आहे. त्यापैकी एक चाक एका दिशेने व दुसरे चाक दुसऱ्या दिशेने चालले तर त्या वाहनाची दुर्दशा होते. पुरुष आणि स्त्री यामध्ये भेद आहे हे उघड आहे. पण जगाचा खेळ नीट चालण्यासाठी तो अवश्य असतो. पुरुषांमध्ये शौर्य व औदार्य तर स्त्रियांमध्ये सहनशीलता व अनन्य शरणागती हे गुण जात्याच ठेवलेले आहेत. प्रपंचामधील प्रसंगामध्ये पड खाणे हे सहनशीलतेला साजेसेच असते. तसे केल्याने मनाचा मोठेपणा दिसेल. जग हे देवाने निर्माण केलेले मोठे नाटकच आहे. त्यात ज्याच्याकडे जी भूमिका येते ती त्याने उत्तम प्रकारे वठवणे हेच त्याचे कर्तव्य असते. एखाद्यास हलकी भूमिका आली तरी ते काम त्याने उत्तम रीतीने करावे, म्हणजे मोठी भूमिका केल्याइतकेच श्रेय मिळते. पुत्ररत्न होऊन मातृपदाचा मान मिळण्याचा अधिकार तुमचाच आहे, तो यजमानांना कदापि मिळणार नाही. तेव्हा आपल्या हक्कांचा आग्रह डोक्यातून काढून टाकावा. दोघांनी एकमेकांच्या प्रेमात राहण्यातच खरे सुख समाधान आहे. मग मी आता काय करू असे बाईने विचारल्यावर श्री महाराज म्हणाले, यानंतरच्या पहिल्या गाडीने यजमानांच्याकडे जा. पूर्वी काही झालेच नाही अशा भावनेने त्यांची सेवा करा. रोज सकाळी एकदा त्यांच्या पायावर डोके ठेवा, त्यांना बरे वाटेल. बाई त्याप्रमाणे नवऱ्याकडे गेली व सांगितल्याप्रमाणे वागू लागली. काही दिवसांनी नवऱ्याचा ताप उतरला. एके दिवशी सकाळी तिने त्यांच्या पायावर डोके ठेवले आणि तो रडू लागला. बाई घाबरली. तेव्हा तो म्हणाला, माझी प्रकृती उत्तम आहे, पण मी तुझ्याशी पशुसारखा वागलो, त्याचा भयंकर पश्चाताप मला होतो आहे.
माझे वागणे तू मनावर न घेता माझ्यासाठी धावून आलीस. तुला कोणीतरी गुरु भेटला आहे यात शंका नाही. यापुढे अशी चूक माझ्याकडून होणार नाही असे वचन मी तुला देतो. काही दिवसानंतर त्यांना मुलगा झाला आणि त्याला घेऊन ते जोडपे श्री महाराजांच्या दर्शनास आले. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.